गल्लीतील चिमुकल्या मित्रांसमवेत गणपतीची विसर्जन मिरवणूक पाहायला घराबाहेर पडलेल्या चिमुकल्याचा भरधाव तीन चाकी माल वाहतूक रिक्षाच्या धडकेत एम एच तेरा सी टी नव्वद सत्त्याण्णव जागेवरच मृत्यू झाल्याची घटना शनिवारी दुपारी बाराच्या सुमारास मराठा वस्ती चौकात घडली. यश अजय कदम, वय सहा, राहणार मराठा वस्ती, भवानीपेठ असे मृत चिमुकल्याचे नाव आहे. गणेश विसर्जनाची शाळेला सुट्टी असल्याने यश घरीच होता. दुपारी बाराच्या सुमारास गल्लीतून गणपतीची मिरवणूक जात असल्याचा आवाज कानी पडला आणि तो घराजवळील चिमुकल्या मित्रांसोबत घराबाहेर पडला. रस्ता ओलांडताना पाण्याचे जार घेऊन निघालेल्या तीन चाकी रिक्षाने यशला जोरात धडक दिली. अपघातानंतर त्याला रिक्षाने फरफटत नेले. त्यात त्याच्या छातीला, डोक्याला व पायाला गंभीर दुखापत झाली होती. तातडीने त्याला दवाखान्यात हलविले, पण त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर मृत यशची आई आरती कदम यांनी जोडभावी पेठ पोलिसात फिर्याद दिली. त्यावरून रिक्षा चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी आरती कदम या गृहिणी असून त्यांचे पती अजय कदम हे हॉटेल कामगार आहेत. त्यांना यश हा एकुलता एक होता. अपघातात त्याचा मृत्यू झाल्याची वार्ता समजताच आईने हंबरडा फोडला. या प्रकरणी पोलिसांनी रिक्षा चालक दिलीप राजाराम बाबर, वय बावन्न, राहणार होमकर नगर, भवानीपेठ याला अटक केली आहे.